Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय पंधरावा कानिफनाथ व मारुती ह्यांचे भांडण, कानिफनाथाचे स्त्रीराज्यात आगमन. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या पंधराव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरची बाहेरची भांडणे मिटून सुख शांती मिळून निर्भयपणे नांदाल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. बोला. अलख निरंजन. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय पंधरावा. गोरक्षनाथ व कानिफनाथ यांनी बारा वर्षे बद्रिकाश्रमात तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यावर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करण्याकरिता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते. गुरूचा वियोग त्यांना असह्य होत होता. अशा स्थितीत दोघे देशोदेशी भटकत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौडबंगल्यात आल्यावर हेलापट्टणास आला व तेथील वेशीपाशी स्वस्थ बसून राहिला. गावच्या रक्षकांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ तो मच्छिंद्रनाथाविषयी चौकशी करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता ते गोसावी येथे आले नव्हते, पण जालंधरनाथ नामक एक गोसावी येथे आला होता. तो सूर्याप्रमाणे तेजस्वी असून त्याच्या डोक्यावर आधाराशिवाय गवताचा भारा राहत असे. तो ते गवत रानातून आणून गायींना चारीत असे. तो तेथे अशा प्रकारे वर्षभर राहिला. पण पुढे तो केव्हा कोठे गेला ह्याचा पत्ता कोणासही नाही. ह्या गोष्टीस आज सुमारे दहा वर्षे होत आली. ते भाषण ऐकल्यावर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुने नाव पालटले असावे असा विचार त्याच्या मनात आला व त्याला अतोनात दुःख झाले. त्यावेळेस ते रक्षक ईश्वरकृपेने गुरुची व तुझी भेट होईल, तू काही काळजी करू नकोस अशा प्रकारे समजूत घालीत होते. पुढे थोडासा विचार करून तो गावात भिक्षा मागण्यासाठी गेला. घरोघर भिक्षा मागत फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते तेथे तो आला. त्याने तेथे येऊन आल्ख असा शब्द केला. त्याबरोबर जालंधराने आतून आदेश केला. तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय असे विचारले. तेव्हा त्याने आतून जालंधर असे उत्तर दिले व त्यालाही तुझे नाव काय व तुझे गुरु कोण म्हणून विचारले. तेव्हा गोरक्षनाथाने आपले नाव सांगून गुरुचे नाव मच्छिंद्रनाथ असे सांगितले.
गोरक्षनाथाने आपली अशी अवस्था का व कोणी केली असे विचारले असता जालंधराने घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. तो ऐकताच संतापून गोपीचंद राजाचे सर्वस्व नष्ट करण्यासाठी गोरक्षनाथ जालंधरनाथाची आज्ञा मागू लागला. परंतु पुढील भविष्य जाणून जालंधरनाथाने त्याला त्या कामापासून परावृत्त केले व तो म्हणाला, तूर्त तू या भरीस पडू नकोस व ही गोष्ट कोणाजवळही बोलू नकोस. पण तुझा व माझा शिष्य जो कानिफ त्याची भेट झाल्यावर त्याला हा सर्व वृत्तांत कर, म्हणजे तो तेथे येऊन नाथपंथाच्या उत्कर्षासाठी हरप्रकारे राजास बजावून मला या खाईतून बाहेर काढील. तेव्हा ही गोष्ट नीट ध्यानात ठेवून तू तीर्थयात्रेस जा. मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला. तो फिरत फिरत जगन्नाथास गेला. इकडे कानिफ गावोगाव उपदेश करीत चालला होता. अनेक लोक हौसेने त्याचे शिष्य होत होते. त्याच्याबरोबर सातशे शिष्य नेहमी असत. ते फिरत फिरत स्त्रीराज्याच्या आसपास गेले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ठाऊक होते, म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना. पण प्रत्यक्ष कानिफच्याच स्त्रीराज्यात जाण्याचा बेत दिसल्यावर सर्व गडबडून गेले. तरी त्यातून काहीजण असे म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यावर जीवाचे भय कसले. त्यातून तन मन धन आपण पूर्वीच गुरुस अर्पण केले आहे, मग आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे उचित होईल काय? हा त्यांचा मनसुबा कानिफच्या लक्षात आला व त्याने स्पर्शास्त्र भस्मून तिन्ही दिशांना फेकले आणि फक्त स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून बाकी सर्व दिशा मारून टाकल्या. त्याला असे करण्यास दोन कारणे होती. ती म्हणजे कोणीही शिष्य पळून जाऊ नये व मारुतीचा भुभुहकार त्या ठिकाणी पोचू नये. ह्याप्रमाणे व्यवस्था करून आपल्या शिष्यांना जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जाव्याचे आहे, पण ते देश फार कठीण आहेत व त्या देशांच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे. जर जालंधरनाथ गुरूंच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर काही दगाफटका न होता मी सुरक्षितपणे परत येईन. कदाचित जीवावर बेतून प्राणहानी झाली तरी पुरविली, पण मनात आले आहे तेव्हा तिकडे जाऊन यायलाच पाहिजे. तर तुमच्या मनात विचार काय आहे तो कळवा. ज्यांची गुरूंच्या चरणी संपूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी व ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी येथूनच परत फिरावे. कानिफने असे सांगितल्यावर त्याच्या सातशे शिष्यांपैकी फक्त सात शिष्य त्याचेबरोबर जाण्यास तयार झाले. बाकीच्यांनी विचार केला की आपण होऊनच आपण परत फिरणार होतो, पण आता गुरुचीच आज्ञा मिळाल्याने चांगले झाले, हाच आनंद मानून ते परत जाण्यास निघाले.
गावच्या सीमेपर्यंत एक कोस गेल्यावर तेथे स्पर्शास्त्राने त्यास जागच्या जागीच खिळवून ठेवले, त्यामुळे त्यांना पुढे चालता येईना. तेव्हा खाली वाकून नेटाने पाय जमिनीपासून सोडविण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तर हातच जमिनीस चिकटून ते सर्व ओणवे होऊन उभे राहिले. इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शिष्यास विभक्त अस्त्रविभूती लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन ओणवे उभे राहिलेल्या शिष्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवा. त्यांची आज्ञा ऐकून ते सातजण त्यांचा शोध घेत गावच्या सीमेपर्यंत गेले. त्या सातजणांना पाहून बाकीचे शिष्य अतिशय शर्मिंदे झाले. मग त्यांची खरडपट्टी काढून त्यांनी त्यांच्या पाठीवर गुरुने सांगितल्याप्रमाणे दगड ठेवले. ते दगड देखील त्यांचे पाठीस चिकटून राहिले. तेव्हा ते शिष्य रडून ह्या दुःखापासून सोडविण्याची त्यांना विनंती करू लागले. तेव्हा ते सात शिष्य म्हणाले, जीवाची आशा धरून तेथे राहा, गुरुजी देश पाहून आल्यावर तुम्हास सोडवून नेऊ. संकटापासून सोडविण्यासाठीच गुरु करावयाचा असतो, पण त्याच्यावर श्रद्धा ठेवणायासच तो प्रसन्न होतो. तेव्हा आपण केलेला अन्याय क्षम्य करून आपणास तुमच्याबरोबर स्त्रीराज्यात घेऊन जावे म्हणून सर्वांनी त्यांची अनेक प्रकारे आर्जवे केली व आमचा भ्रम व गुरुचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखविले. मग ते साथीजण गुरुकडे जाऊन त्या सर्वांची मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले. गुरुला दया येईल असे मार्मिक भाषण केल्याने कानिफनाथाचे अंतःकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र मंत्रून भस्म दिले. ते एका शिष्याने जाऊन त्या सर्वांस लावताच ते सर्वजण मुक्त झाले. मग लीनतेने गुरुकडे येऊन त्याच्या पायांवर मस्तक ठेवून क्षमा मागू लागले. पुढे सर्व शिष्यांसह कानिफ स्त्रीराज्यात जाण्यास निघाला. तो नगराच्या सीमेवर येऊन तळ देऊन राहिला. नंतर असा चमत्कार झाला की भुभुहकार करण्यासाठी मारुती सेतुबंधरामेश्वराहून रात्री स्त्रीराज्यात जात असता तो कानिफच्या स्पर्शास्त्राच्या झपाट्यात सापडला, पण तो महाप्रबळ वीर असल्याने त्याचे कचाट्यात सापडला नाही. तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचला. त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची जाणीव त्याला झाली व त्यावरून तेथे कोणीतरी महान प्रतापी वीर आला असला पाहिजे असे त्यास वाटले. इतक्यात सीमेजवळ येताच त्याला नाथपंथाचे लोक दिसले. त्यावेळी मारुतीला वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठविलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन त्रास देतील व बोध करून त्याचे मन वळवतील. मग तोही त्यांच्याबरोबर स्वदेशात गेला तर आपण केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागीच राहून जातील. म्हणून त्यांना दुर्लभ करून परत घालवून देण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप प्रकट केले आणि भुभुहकार केला. तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुच्या आड लपून बसले व संरक्षणासाठी गुरुला विनंती करू लागले.
त्यांचे अवसान गळून गेलेले पाहून कानिफने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून पहा. ह्याच्यापासून तुम्हाला मुळीच धोका होणार नाही. नंतर कानिफने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले. ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले. त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफच्या अंगावर फेकू लागला. परंतु वज्रास्त्रामुळे त्या पर्वताचे चूर्ण होऊन जाई. म्हणून मारुतीने वज्रमुष्ठीचा प्रहार करून वज्रास्त्र क्षीण केले. ते पाहून कानिफने कालिकास्त्र, अग्न्यास्त्र, वासवास्त्र, वायवास्त्र अशी लागोपाठ सोडली. तेव्हा अग्न्यास्त्र, वायवस्त्राचे पाठबळ मिळाल्याने त्याने सर्वत्र प्रलय उडवून दिला. त्यावेळेस मारुतीने पुष्कळ इलाज केले, पण त्याचे काही चालेना. तो अगदी जेरीस येऊन वायूस म्हणाला, मी तुझा मुलगा असून तू माझा प्राण घेऊ पाहत आहेस. मुलाची दुर्दशा पाहून सुख होते काय? अशा मलबाची मारुतीने आपल्या पित्याची खूप स्तुती केली. तेव्हा पुत्रप्रेमामुळे वायवास्त्र क्षीण झाले. मग कानिफने मोहिनी योजना केली. त्याने मारुतीला काहीसे भ्रमिष्ट केले, तरी त्याने अग्न्यास्त्र ढकलून दिले. त्यामुळे समुद्राचे पाणी कढ होऊ लागले. मग तो स्वतः समुद्र येऊन पाहू लागला असता मारुती व कानिफ यांचे युद्ध त्याच्या दृष्टीस पडले. मारुती आपल्याकडून करवतील ते सर्व उपाय करून कानिफचा पाडाव करू पाहत होता, पण त्याचे वर्चस्व जराही कमी झाले नाही. उलट मारुतीच जर्जर होऊन मूर्छित होऊन जमिनीवर पडला. मग मूर्तिमंत वायू पुत्रप्रेमाने मारुतीजवळ गेला. इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची तयारी करीत आहे हे पाहून वायूने त्याचा हात धरून त्यास सांगितले की, हे नाथ फार प्रबल आहे. पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दुर्दशा केली होती त्याची आठवण कर. वाताकर्षणविद्या ह्यांच्याजवळ पक्क्या वस्त आहे, म्हणून ह्यांच्याशी सख्य करून तुझा कार्यभाग साधून घे. सख्याखेरीज दुसरी चांगली युक्ती मला तरी दिसत नाही. मग ते कानिफ जवळ मारुतीला घेऊन गेले व त्यास परमप्रीतीने भेटले. कानिफनेही आदरपूर्वक समुद्र व वायू यास नमस्कार केला व युद्ध का थांबविलेस असे मारुतीस विचारले. पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने त्याला विचारले. तेव्हा कानिफने उत्तर दिले की, मारुतीने कोणत्या कारणास्तव युद्ध सुरू केले ते मला माहीत नाही, ते तोच सांगू शकेल. तेव्हा मारुती म्हणाला, मी मोठ्या परिश्रमपूर्वक मच्छिंद्रनाथास स्त्रीराज्यात पाठविले आहे. हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्याचे मन वळवून त्याला परत स्वदेशी घेऊन जातील. तेव्हा तसे ह्यांनी करू नये म्हणून मी ही खटपट केली. दुसरा काही हेतू त्यामागे नव्हता. मच्छिंद्रनाथास ह्याचा उपद्रव होणार नाही ह्याची खात्री पटवून मला वचन द्यावे व खुशाल स्त्रीराज्यात गमन करावे. मग मारुतीचे म्हणणे कानिफने मान्य करून त्यास तसे वचन दिले. मग अग्नी, वायू, मारुती आनंदित होऊन स्वस्थानी परत गेले. मग प्रातःकाळी कानिफ आपल्या शिष्यांसह स्त्रीराज्यात गेला. तेथे निरनिराळी तीर्थे करून शृंगालमुर्डी नामक राजधानीत प्रविष्ट झाला. तेथे मैनाकिनी राणी मच्छिंद्रनाथासह सभेत सिंहासनावर विराजमान झाली होती. कानिफ तेथील राजवाड्यात गेला असता द्वारपालकांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ नावाचा जती आला असल्याची बातमी मच्छिंद्रनाथास कळविली. ते ऐकून गोरक्षनाथ नाव बदलून आपणास न्यायला आला असावा असे वाटून त्याला फार वाईट वाटले. आता आपण ह्या विषयविलासाच्या अनुपम सुखास अंतरणार ह्या विचाराने त्याचे मस्तक भ्राणून गेले. मग त्यांना परस्पर गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यांना सामोरा गेला. उभयतांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या. मग भरजरी गालीचे अंथरून त्यावर सर्वांना बसविण्यात आले. मग एकमेकांची विचारपूस झाली. त्यावेळेस खरा प्रकार सर्वांना समजला व ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले. मग मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसवून त्यास गावात आणले व मोठ्या आदरसत्काराने ठेवून घेतले. नवनाथ कथासार पंधरावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरची बाहेरची भांडणे मिटून सुख शांती मिळून निर्भयपणे नांदाल. अलख निरंजन. ओम नवनाथाय नमः. आदेश. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.